नमस्कार मैत्रिणींनो, आज बऱ्याच दिवसांना युट्यूबवर व्हिडिओ टाकत आहे. काही पर्सनल कारणामुळे मी टाकू शकत नव्हते आणि आजपासून जसं मला मिळेल तसे मी एक एक व्हिडिओ सुरू करणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजचा पहिला व्हिडिओ आहे. आज मी तुम्हाला साडीचे ड्रेस काही शिवलेले ते दाखवणार आहे. त्यापैकी एका कस्टमरने हिरवी साडी दिली आहे मला घागरा शिवायसाठी. त्यामध्ये हा घागरा आणि हे ब्लाऊज. कसं झाले नक्की सांगा. आणि त्यालाच मी एक हँड पर्स शिवलेली आहे ह्याच्यावरती, अशी 2 कप्प्याची आहे. कसं वाटलं सांगा. हा एक झाला. त्यांनी आणि एक ऑरेंज कलरची साडी दिलेली, त्यामध्ये त्यांचे 3 ते 4 वर्षाची मुलगी आहे, तिच्यासाठी एक घागरा शिवायचा होता. तिच्यासाठी हा घागरा, हे त्याच्यावरचे ब्लाऊज आहे आणि त्याला पण मी एक पर्स शिवलेली आहे, ही अशी छोटीशी त्या मुलगीसाठी हा सेट आहे. त्याचबरोबर त्यांना अनेक फ्रॉक पाहिजे होता त्यांच्याच मुलगीसाठी, हा फ्रॉक शिवलेला आहे. त्याला थोडस वर्क केलेलं आहे गळ्याला, कमरेला पण लेस लावलेली आहे आणि इथं असं ग्रीन कलर मध्ये फुल लावलेलं आहे. त्याचबरोबर आणि एक छोटासा 2 ते 3 वर्षाच्या मुलगीला बसेल एवढा फ्रॉक एक शिवून पाहिजे होता त्यांना. त्याला पण गळ्याला थोडं वर्क केलेलं आहे, असा पॅटर्न शिवलेला आहे. तर ऑरेंज साडीमध्ये हे 3 ड्रेस लहान मुलगीचे, 4 ते 5 वर्षाच्या मुलगीचे 2 ड्रेस आणि 2 ते 3 वर्षाच्या मुलगीचा हा एक ड्रेस, असे हे 3 ड्रेस झालेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी अनेक मटेरियल दिलेलं मला आणून साडीचं सिल्कमध्ये, त्यांच्याच मुलगीचा होता तो, तो हा एक शिवलेला आहे ब्ल्यू मध्ये. कसा वाटला सांगा. आज मी हे ऑर्डर मी 1-2 दिवसातच पूर्ण केलेली आहे. 1 2 3, हा एक घागरा आणि ब्लाऊज 4 आणि हा एक, असे 5 ड्रेस तयार झालेले. कसे झाले हे नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हालाही असे छान छान ड्रेस शिवून हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मेसेज करा. Thank you.